आदिवासी सतरा संवर्ग पेशा भरतीसाठी आपण सारेजण आज उपोषणाला बसलेलो आहोत आंदोलन पण आपण गेल्या वीस बावीस दिवस खरं तर आपण ते आंदोलन करतोय आणि हे आंदोलन पुढे नेण्यासाठी आपल्या समाजाचे मार्गदर्शक कॉम्रेड जे पी गावी साहेब आणि त्यांना सहकार्य करणारे सन्मान्य भास्कर गावी साहेब आणि चिंतामन गावी साहेब आपण सर्व विद्यार्थी मित्रांनी नेते घेतो यानी सायब, आपने क्या साड़े बारा तर, तर या निमित्ताने गावित साहेब आपण काय मागतोय त्यांच्याकडून फक्त आपल्या साडेबारा हजार ज्या काही नोकऱ्या आहेत त्या मागतोय आपल्या आदिवासी भागाचा जर विचार केला तर आपल्या भागामध्ये तलाठी नाही ग्रामसेवक नाही या ठिकाणी सेविका नाही आरोग्यसेवक नाही आदिवासी भागाची परवड या शासनाने तर केलेलीच आहे परंतु जी काही भरती आहे ती भरती सुद्धा रोखून या हरम खोराने खरं आपल्याला ही वेळ आणलेली आहे मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय आता तर आमचे पेस सरपंच संघटनेचे अध्यक्ष गोविंदराव साबळे बोलले की आपले पंचवीस आमदार आहेत पंचवीस आणि ते वेगवेगळ्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात या माध्यमातून मला त्यांना सांगायचे अरे तुम्ही पहिले समाजाचे आहात मग तुम्ही आमदार झालात समाजाच्या जीवावरती आमदार होऊन कुठेतरी बिळात बसू नका या वाघांची साथ या गावी साहेबाची साथ, साथ खरं तुम्ही सर्वांनी दिली पाहिजे गावी साहेबांचा इतिहास खरं तर साहेब आम्ही जुन्नर मध्ये असून सुद्धा आम्हाला माहित आहे एकदा लढा हातामध्ये घेतला तो जिंकल्याशिवाय हा वाघ गप्प बसणार नाही पण आता गरज आहे आता गरज आहे आपल्या सर्व बांधवांची की आपण त्यांना खर तर मदत करायची आपले पंचवीस आहेत आणि जिथं जिथं आदिवासी बहुल तालुक्या आहेत तिथं स्वतःला आदिवासी आमदार म्हणून म्हणणार आहे ते सुद्धा बिळात घुसलेले आहेत मी आपल्याला सांगणार आहे की बाबांनो आता निवडणुका तोंडावरती आलेले आहेत जे जे दुटप्पे भूमिका घेतील जे जे आपलं आंदोलन बारगावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतील त्यांना बाकी घरचा रस्ता दाखवल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही साहेब यांनी वाट लावलेली आहे तिकडे सुद्धा आपण पाहतो पेपरवरती आणि कोर्टामध्ये त्या ठिकाणी याचिका दाखल केलेली आहे आणि जे आपले हक्काचे पद आहे जो आपला समाज तिथपर्यंत सहज पोचू शकतो तो, पो तो, तो सुद्धा आदिवासींचा यांनी हिरावून घेतलेला नाही म्हणून यांना उद्याच्या काळामध्ये घरचा रस्ता दाखवून आपला आदिवासी समाजाची चांगली चांगली लोक खरं त्या ठिकाणी गेली पाहिजे आणि आपली जी काय पेसावरती आहे पेसाभरती बरोबरच अनेक ज्या आदिवासी समाजाच्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंतर मार्गी लावल्या पाहिजेत आम्ही सर्वजण अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलं की सा। आज आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना पाठिंबा दिला आहे जुन्नर तालुक्यामध्ये उद्या रस्ता लोक या ठिकाणी आम्ही करणार आणि पुणे जिल्ह्यामध्ये तसं नाशिक जिल्ह्यामध्ये आपण सर्व बांधवांनी एकजूट येऊन आपल्या गावित साहेबांचा या ठिकाणी पाठिंबा दिला आहे त्याचप्रमाणे साहेब आम्ही सुद्धा आपल्याला पाठिंबा जर वेळ पडली तर पुन्हा एकदा आम्ही प्रत्येक गावागावातून जुन्नर तालुक्यामध्ये फक्त पियासामध्ये सत्तेचाळीस ग्रामपंचायती आहेत तिथले सर्व ग्रामस्थ घेऊन आणि पुणे जिल्हा आंबेगाव खेड मावळ मधून करून या ठिकाणी आम्ही हजारोंच्या संख्येने येऊ आणि आपल्याला या ठिकाणी पाठिंबा देऊ या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय आदिवासी आदिवासी एक तुटीत